नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघतो आहोत महाराष्ट्राच्या जलसंपदा विभागाच्या कडनं देण्यात आलेली आजची मोठमोठ्या प्रकल्पांमधली पाण्याची स्थिती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीनगर तसेच मराठवाड्याला पाणी पुरवणाऱ्या जायकवाडी धरणाची स्थिती आज काय आहे ते सर्वप्रथम बघूयात. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर धरणांचा देखील आढावा घेण्याचा प्रयत्न करूयात आणि नाशिक जिल्ह्यातून, नगर जिल्ह्यातून जे जायकवाडी धरणाच्या दिशेने पाणी येतं त्या धरणांची स्थिती काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग यांच्याकडनं देण्यात आलेली ही अधिकृत यादी आहे. 29 ऑगस्ट 2024ची ही यादी आहे. चला सुरू करूयात. तर महाराष्ट्रामधील अत्यंत महत्त्वाचं, मराठवाड्यातील अत्यंत महत्त्वाचं जायकवाडी धरण, या जायकवाडी धरणाची आजची स्थिती किती आहे ते जाणून घेऊयात. मंडळी, छत्रपती संभाजीनगर प्रदेश जायकवाडी या ठिकाणी आपल्याला समोर दिसत असेल. जायकवाडीची 29 ऑगस्ट 2024ची सकाळी 8 वाजताची ही अपडेट आहे. 69.79% हे धरण भरलेलं आहे. मराठवाड्याच्या शेतीसाठी, मराठवाड्यांच्या जनतेसाठी एक आनंदाची बातमी आहे. जायकवाडी धरण यावर्षी पूर्ण भरण्याच्या स्थितीकडे चाललेलं आहे. 69.79% धरण आजच्या तारखेला भरलेलं आहे. तर एकूण जलसाठा हा 22,255.30 दशलक्ष घनमीटर इतका आहे. उपयुक्त जलसाठा हा 1517.19 दशलक्ष घनमीटर इतका आहे. तर या जलसाठ्यात जो वापरासाठीचा एकूण आहे, आजचा पाणीसाठा जो आहे तो 2255.30 दशलक्ष घनमीटर इतका आहे. उपयुक्त जलसाठा हा 1517.19 दशलक्ष घनमीटर इतका आहे. तर एकूण जलसाठा, प्रकल्पाचा एकूण जलसाठा हा 2909.4 दशलक्ष घनमीटर इतका आहे. उपयुक्त जलसाठा हा 2170.93 दशलक्ष घनमीटर इतका आहे. तर जायकवाडी धरण हे आज सकाळी 8 वाजता 69.89% भरलेलं आहे. तर जायकवाडीच्या धरणामध्ये ज्या ठिकाणाहून पाणी येतं असे अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातली धरणं किती भरली आहेत ते थोडक्यात जाणून घेऊयात. भंडारदरा भरलं आहे 98.79%, मुळा धरण भरलं आहे 93.27%, निळवंडे भरलं आहे 91.45%. तर अहमदनगर प्रदेशातली, अहमदनगर जिल्ह्यातली ही धरणं आहेत. नाशिकच्या धरणांची काय स्थिती आहे ते थोडक्यात जाणून घेऊयात. अर्जुन सागर 75.10%, भाम धरण 100%, भावली धरण 99.58%, चणकापूर 71.16%, दारणा 96%, गंगापूर 93.63%, गिरणा 87.53%, कडवा 86.
86%, Karanjwan 100%, Mukane 84.80%, Ozarkhed 100%, Palkhed 82.96%, Punegaon 86.34%, Tisgaon 100%, Vaitarna 97.13%, Wakad 100%, Waki धरण 93.38%. तर नाशिक जिल्ह्यातली ही धरणं आहेत मंडळी. या धरणांपैकी ऑलमोस्ट सगळीच धरणं ही 80-90% पुढे आहेत. त्यामुळे जायकवाडीच्या दिशेने जोरदार विसर्ग हा सध्या सुरू आहे. विसर्ग देखील लाखाच्या घरात आहे. तर एक्झॅक्ट किती विसर्ग जायकवाडीमध्ये येतोय त्याची देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूयात. पण आम्हाला कमेंटमध्ये इतरही धरणांच्याबद्दल माहिती देण्यात यावी असं सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे या महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाच्या PDFची लिंक आम्ही तुम्हाला देतो आहोत. तुमच्या भागातील धरणांमध्ये किती पाणीसाठा आहे ते देखील तुम्ही या PDFच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. तर त्याचबरोबर गोसी खुर्द यामध्ये 48.28% जलसाठा आहे, बावनथडीमध्ये 85% आहे. त्याचबरोबर नागपूर भागातली कामठी खैरी 100% भरलं आहे, खिंडसी 95% भरलं आहे, नांद 87.74% भरलं आहे, तोतलाडो 98% भरलं आहे, वडगाव 89.90% भरलं आहे. तर अमरावती जिल्ह्यातली काटेपूर्णा 94.45% भरलं आहे, वान 79.31% भरलेलं आहे. तर खडकपूर्णा 21.28% भरलं आहे, नळगंगा 40% भरलं आहे, पेनटाकळी 46% भरलं आहे. यवतमाळमधले अर्णावती 70.42, बेंबळा 58.50, इसापूर 65.77, पूस 99.99% भरला आहे. तर बीड जिल्ह्यातली बोरगाव अंजनपूर 0, धनेगाव 70, डोंगरगाव 78, माजलगाव 0, मांजरा 37, रोशनपुरी 68, सिरसमार्ग 34, वांगलदरी 35. तर येलदरी धरणाबद्दल आपल्याला विचारण्यात आलेलं होतं. हिंगोली जिल्ह्यातलं येलदरी धरण 40.98% भरलेलं आहे. सिद्धेश्वर धरण 77.30% भरलेलं आहे. नांदेड भागातील आमदुरा 20%, ढालेगाव 40%, दिगडी 1.72%, दिग्रस हे नांदेडमधील धरणं आहेत 73.87, हिरडपुरी 18.58, जोगलादेवी 30.40, किनवट 0.28, लोणी सावंगी 42.76, निम्न मनार 100%, मंगरूळ ऊर्ध्व 24%, मुदगळ हे 85.4%, राजा टाकळी 45.76 आणि विष्णुपुरी 94.23%, धाराशिव औराद 5.1, गुंजरगा 89.5, किल्लारी 76.92, लिंबाळा 79.71, निम्न तेरणा 33.12, मदनसुरी 71.26, राजेगाव 77.97, सीनाकोळेगाव 0, तागरखेडा 88.1. तर अशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्राच्या धरणातील आजच्या तारखेला किती पाणीसाठा आहे, मराठवाड्यात किती आहे, त्याचबरोबर इतर भागात किती आहे, हे देखील या PDFमधनं आपल्याला बघता येऊ शकतं. तर महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाची ही PDF आहे मंडळी, याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत. तुमच्या भागातील धरणाचा पाणीसाठा.